हे बघा किती स्वच्छ असा धबधबा आहे. तिकडे वरती आपण आता जाणार आहोत. इथून वाट आहे वरती जायला, दोन वाट आहेत, इकडून पण आहे, इकडून पण जाऊ शकता. तर तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत तर सर्व शोधत असतात वॉटरफॉल, जिकडे गर्दी कमी असेल अशा वॉटरफॉलला जायला सर्व प्रिपेअर करतात. पण आपण आज जाणार आहोत अशा वॉटरफॉलला जे काही लोकांना माहीतच नाही. तुम्ही तिकडे जाऊ शकता. तर तुम्हाला पूर्ण वॉटरफॉलची माहिती देतो मी. आता आपण निघणार आहोत, कारण जिथे क्राऊड कमी असेल तिकडेच लोकांना जायचं असते. तर चला आपण आता सुरुवात करू व्हिडिओला. Virar स्टेशनपासून आपण Virar फाटा इथे आलो. Virar फाट्यावरून उसगाव दहा किलोमीटर आहे. तुम्हाला उसगावला यायचं आहे. तिथून एक छोटासा रोड दिसेल उजव्या हाताला, तिकडे आपल्याला जायचं आहे. समोर गेलात तर तुम्ही वज्रेश्वरीला जाल, हे लक्षात ठेवा. तिथे उसगाव नावाचा बोर्ड लागला, तिथे आपल्याला उजव्या हाताला जायचं आहे. फायनली आपण उसगाव डॅमला आलो आहे. Virar स्टेशनपासून एकोणतीस किलोमीटर हे डॅम आहे. आपण आता उसगावपासून राईट मारले, तिथून एक छोटासा रोड आहे, त्या रोडने आपण आलो आहे. गावचा रोड आहे. हे बघा, पाऊस कमी असल्यामुळे इथून पाणी वाहत नाही, पण वरती पूर्ण भरलेलं आहे. आपण लास्ट टाईम आलेलो त्यावेळी हे पण भरलेलं होतं. पुढच्या महिन्यात नक्की हे भरेल. तुम्हाला मी लास्टला एंडिंगला मी लास्ट इयर आलेलो तो व्हिडिओ टाकतो.
हा बघा, हा आहे सुंदर असा Usgaon dam. हे बघा, बघू शकता केवढा मोठा आहे. बघा कोणीच नाही. पण बोललो हे जास्त लोकांना माहीत नाही डॅम, त्यामुळे तुम्ही येऊ शकता. तर तुम्हाला क्राऊडेड एरिया आवडत नसेल तर तुम्ही या डॅममध्ये येऊ शकता. हे बघा, खूप मोठा असा आहे डॅम आणि शांत असा परिसर आहे. हे बघा, मी आता सध्या एकटाच आहे इकडे. आता पाऊस एवढा पडलाय ना त्यामुळे खाली आहे, नाहीतर हा पूर्ण भरतो. लास्ट टाइम पण मी आलेलो आहे डॅमला, त्यावेळी आम्ही आलो त्यावेळी फुल भरलेला. इकडे पण आता एक दोन महिन्यात भरून जाईल. मग तुम्ही इकडे अंघोळी वगैरे करू शकता या डॅममध्ये. पोहण्याचा एक्सपिरियन्स भारी आहे इकडे. आम्ही आलो आहे दोन तीन वेळा या डॅमवरती. बोलो तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा, इकडे पण पाणी आहे, आता इकडे वरती पण भरतं. लास्ट इयरचा व्हिडिओ मी टाकतो शेवटला, तो बघा, त्यावेळेला तुम्हाला समजेल. आता पाऊस यावर्षी एवढा आहे नाही, पण हा डॅम पूर्ण भरणार. साईडने जरा पुढे आलात तुम्ही तर इकडे पण एक डॅम भेटेल तुम्हाला. व इकडे बोटी वगैरे दाखवतो तुम्हाला. शूटला वगैरे पण येऊ शकता तुम्ही. हे बघा, असा व्ह्यू किती भारी आहे. हे बघा, ही साईड आहे डॅमची.
बघा आपण त्या साईडने डॅम बघितला, या साईडने तुम्हाला दाखवतो. आणि तिकडे वरती वॉटरफॉल आहे. हा बघा केवढा मोठा डॅम आहे. ते बघा शूटसाठी पोर आले तिकडे. तिकडून आपण आलो आणि इकडे आपल्या गाडी पार्क करायला जागा आहे. आता आपण वरती जाऊ वॉटरफॉलच्या इथे. पाच दहा मिनटं लागतात चालत. आता आपण जाऊया तिकडेच. हे बघा समोरच्या रोडने आपण आलो त्या डॅमकडून. आता इकडे आपल्याला जायचं. हे बघा वाट छोटीशी आहे, तर जातेली व्यवस्थित चाला. हे बघा मुलींनी जास्त हिल्स वगैरे घालू नका वॉटरफॉलला जातेली. हे बघा वाट छोटीशी आहे, पाय वगैरे सरू शकतात. तर जवळच आलो आपण वॉटरफॉलच्या इथे. आवाज येत असेल, लवकरच आपण पोहोचणार वॉटरफॉलच्या इथे. खूप सुंदर असे वॉटरफॉल आहे आणि का खूप कमी लोकांना माहिती आहे, त्यामुळे गर्दी दिसणार नाही तुम्हाला. त्यात आता जूनचा महिना आहे, संपेल जून महिना, जुलैला सर्व जाणार वॉटरफॉलला वगैरे. आता सुरुवात तर झाली, बघूया दोन चार मुलं आहेत असं मला वाटतं, आवाज येते थोडाफार. बघूया आपण वरती गेल्यावर समजेल आपल्याला. हे बघा फायनली वॉटरफॉल दिसू लागलाय. आता आपण जाऊया वरती. हेच आहे ते सुंदर वॉटरफॉल, Usgaon waterfall. आपण डॅमवरती आलेलो, बोललो आता इथे जवळ आलोय तर वॉटरफॉल पण तुम्हाला दाखवू. कसं आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगतो मी प्रॉपर ॲड्रेस. पण या इथे क्राऊड वगैरे काहीच नाही.
हा धबधबा बघितल्यावर तुम्हाला कोणत्या मूवीतील सीन आठवतो ते नक्की सांगा. मग मी सांगेन तुम्हाला की हा धबधबा कोणत्या मूवीतल्या सीनसारखा सेम टू सेम आहे.
बघा, फायनली आपण आलोय वॉटरफॉलला. दाखवतो तुम्हाला एवढा मोठा आहे Usgaon waterfall. पण डॅमवरतून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. बघा, सुंदर असा वॉटरफॉल आहे. वरती जाऊ आणि तुम्हाला दाखवतो मी वरून कसं आहे. नाही बघा, आता इकडून दाखवतो खाली.
वॉटरफॉलला जायचा प्लॅन करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. फॅमिलीला घेऊन नक्कीच जा. फक्त तुमची स्वतःची काळजी घ्या, लहान मुलांची. आता मी इकडे आलो आहे रविवारी, तरी पण खूप गर्दी कमी आहे. फक्त चार पाच मुले आहेत वरती, ते पण तुम्हाला दाखवतो मी. कोणाला पोहायचं असेल तर वरती आहे एक जागा, तिथे तुम्ही पोहू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला मिळाला तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण आता असे मी व्हिडिओ बनवणार आहे वॉटरफॉलचे. कारण पावसाळ्याच्या दिवसात खूप लोकं शोधत असतात जिथे क्राऊड कमी असेल असे वॉटरफॉल, कारण खूप लोकं कर्जत साईडला, भिवंडी वगैरे साईडला जातात वॉटरफॉलला. तर तुम्ही विरारमध्ये आणि वसईमध्ये पण खूप सारे छान धबधबे आहेत, ते तुम्हाला मी दाखवेन नक्कीच.
हे बघा, पाणी कसं स्वच्छ आहे, दुधासारखं सेम टू सेम वाटतंय, कोणत्याच प्रकारची घाण नाही. हे बघा, इथे दारू वगैरे पिणारी मुले नाहीत. बघा, कुठे बॉटल्स नाहीत, काहीच नाही.
आता वरती आपण जातोय. लास्ट टाइम आपण इकडे गेलो नव्हतो, तिकडे तुम्हाला दाखवतो काय आहे.
हे बघा, तुम्हाला
वरचा रोड तर मी दाखवणार आहे, पण जाणार असाल तर काळजी घ्या, कारण तुम्हाला इथे झाडाला व्यवस्थित पकडून जावं लागेल. लहान मुलांना तर घेऊच नका तुम्ही वरती, खाली ठेवा. पण ज्यांना बघायचं असेल वरती पोहायचं असेल त्यांनी नक्की जावं वरती, कारण खूप सुंदर असं वरती आहे. तुम्हाला दाखवतो मी जाऊन आता.
बघा, या साईडने किती व्ह्यू मस्त दिसतोय. तुम्हाला मी झाड दाखवलं, ती वाट दाखवतो आता कोणती आहे. बघा, ही वाट आहे, तिथून आपल्याला वरती झाडाच्या इथून जायचं आहे. हे बघा, आणि या धबधब्याच्या साईडला तुम्हाला दिसत आहेत दगड, तिथूनही काही लोकं जातात, पण तिकडून तुम्ही जाऊ नका, कारण जरासा जरी पाय सरकला खाली जाऊ शकता. त्यापेक्षा वरती मी वाट दाखवली तुम्हाला, त्या वाटेने नक्की जावा, कारण तिकडे एवढी रिस्क नाही. पण लहान मुलांना तर घेऊन जाऊच नका, कारण मी लास्ट टाईम आलेलो माझ्या फॅमिलीला घेऊन, मी स्वतः वरती गेलो नाही. पण आता काही मुले भेटलेत, ते बोलले वरती पोहण्यासारखं आहे, बोललो जाऊया, कारण आता मी व्हिडिओ करणार आहे, बोललो तुम्हाला संपूर्ण माहिती येतो, त्यासाठी चाललो आहे वरती. त्याच्या आधी बघा खालचा धबधबा तुम्हाला एकदा पुन्हा दाखवतो, किती स्वच्छ आणि सुंदर आहे. हे बघा, मस्त. म्हणून बोललो लहान मुलांना इथे ठेवा, वरती घेऊन जायची काहीच गरज नाही आहे. हे बघा, या मुलांसोबत आलो आहे मी, कारण मी सध्या एकटाच आलो आहे व्हिडिओसाठी. तर ही मुले मला भेटली, ते बोलले की वरती पोहण्याची जागा आहे. ठीक आहे बोललो, आपण जाऊया. आता मी वरती आलो आहे, पण तुम्हाला पोहायचं असेल तर नक्की आपण लहान मुलांना घेऊन येऊ नका. का ते तुम्हाला मी कारण दाखवतो, कारण पाय सटकला डायरेक्ट खाली जाऊ शकता. वरून किती डेंजर आहे बघा. हे बघा, इथून डायरेक्ट खाली जाऊ शकता. त्यापेक्षा मी तुम्हाला वाट दाखवले, तिथूनच तुम्ही नक्की या.
लास्ट टाइम पण आपण खुब्या घेऊन गेलो. हे बघा, या गावाला खातात खुब्या. ते फोडायचं असतं तुम्हाला दिसतं, गरम करायचं, फोडायचं, फोडायचं. खुब्या खुब्या पूर्ण दुसरी दिसते. बऱ्याच खुब्या भेटतात तुमच्या नदीवर.